राज्यातील पावसाळी वातावरण आणि पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर एकही विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहू नये यासाठी अकरावी प्रवेशासाठीची मुदत बावीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली आहे. आतापर्यंत संपूर्ण राज्यातून बारा लाखापेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलाय. दरम्यान यावर्षीपासून सुरू झालेल्या ऑनलाईन अकरावी प्रवेशाचं सत्र अजूनही सुरूच आहे. यातून अनेक अडचणी निर्माण झाल्यामुळं ही ऑनलाईन प्रवेश प्रक्रियाच रद्द करावी अशी मागणी विविध विद्यार्थी संघटनांनी केली आहे.
दहावी परीक्षेचा निकाल मे महिन्यात जाहीर झाल्यानंतर थोड्याच दिवसात अकरावी प्रवेशाची प्रक्रिया सुरू झाली. यावर्षी प्रथमच राज्यस्तरीय ऑनलाईन प्रक्रिया राबवण्यात आली असली तरी पहिल्या दिवसापासूनच या प्रवेश प्रक्रियेचा फज्जा उडाल्याचं दिसून आलंय. यामध्ये प्रामुख्यानं सर्व्हर डाऊन या तांत्रिक कारणाचा समावेश होता. राज्यातील नऊ हजार पाचशे पंचवीस कनिष्ठ महाविद्यालयातील एकवीस लाख पन्नास हजार एकशे तीस जागांसाठी ही ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवण्यात आली आहे. आज अखेर संपूर्ण राज्यातून चौदा लाख पंचावन्न हजार नऊशे पंचेचाळीस विद्यार्थ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली आहे. ज्या कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेश क्षमतेएवढे विद्यार्थी उपलब्ध झाले त्या ठिकाणचे अकरावीचे वर्ग सुरू झाले असून अभ्यासक्रमही शिकवला जातोय. प्रवेश प्रक्रियेच्या सहा ते सात फेऱ्या पूर्ण झाल्यानंतर विशेष फेरी राबवण्यात आली. त्यानंतर ओपन टू ऑल ही प्रवेश फेरी सुरू करण्यात आली. त्याची मुदत वीस ऑगस्टपर्यंत होती. पण राज्यातील सध्याची पावसाळी परिस्थिती पाहून शिक्षण विभागानं ही मुदत आता बावीस ऑगस्टपर्यंत वाढवली आहे. एकूणच या वर्षीच्या ऑनलाईन अकरावी प्रवेशाचा गोंधळ आणि प्रवेश फेऱ्यांची सप्तपदी अजूनही सुरूच असल्यानं शिक्षण विभागानं यापुढं ऑनलाईन अकरावी प्रवेश प्रक्रिया राबवू नये अशी मागणी विविध विद्यार्थी संघटनांनी केली आहे.